की युनिटी is the strength. ठीक आहे, एकतामध्ये बळ असतं आणि ह्या बळामध्ये आपला इतिहास आहे. काय इतिहास आहे? तर पूर्ण समाज आपल्याकडे चांगल्या नजरेनं बघतोय. फक्त माजी सैनिकाकडे फक्त विसरायचं नाही कधी. कोणत्याही समाजाला माजी सैनिक म्हटलं की पूर्ण समाज साल भेद साऱ्या गोष्टी विसरून आपल्याकडे चांगल्या नजरेनं बघतो. त्यासाठी आपण त्या समाजाच्या सेवेसाठी आपण तत्पर राहणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण नेहमी संघटना संघटना बोलतो, संघटना संघटित येतो, पण संघटनाच करायची फक्त बघतो, संघटनाचं कार्य काय करायचं हे कुणीच पाहत नाही. संघटनेत येऊन कार्य करावं, अन्यायाचा प्रतिकार करावा, अशा गोष्टी. मी आताशी सारी भाषण ऐकत होतो. एक जणांची संशोधन मद्रे साहेब होते, त्यांच्या इथून काहीतरी मला थोडंसं वाटलं की बाबा या माणसाने काहीतरी केलं. अहो, संघटना केल्या, सभासद बनवले, अध्यक्ष बनवले, म्हणजे हे काम आहे का? अहो, ते कार्यशील असली पाहिजे. आपण काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे. आणि जर आपण वागलो नाही तर माझ्या संघटनेत 110, 15, 20, 25. परवाची एक छोटीशी गोष्ट सांगतो, माझ्या इथं साक्षीदार बसले माझे अध्यक्ष. भूमहून धाराशिवला जाणार रस्ता आहे. त्या रस्त्यात मी माझ्या या 3-4 वर्षात रस्त्याचं काम झाले, मी एक 10-12 ऍक्सिडेंट पाहिले. 10-12 ऍक्सिडेंट पाहिले तर मी आणि आम्ही विचार केला की बाबा इथं ऍक्सिडेंट का होता? तर तिथं पूल, पुलावर चढ आणि 90 डिग्री कर्व असं असल्यामुळे काय होतंय की चढ चढताना पळत जातोय, 90 अंशाच्या कोणाची टर्निंग आल्यामुळं तिथं जाऊन पडतोय. हा फॉल्ट त्या वाहनाचा नाही, ड्रायव्हरचा नाही, पण हा कन्स्ट्रक्टिव्ह फॉल्ट आहे. आम्ही साहेब आणि आमचे सचिव, आम्ही तिघजण जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो. कालच्याच एक ट्रक केला आणि त्यांना निवेदन दिलं. निवेदन असं दिलं की बाबा इथं ऍक्सिडेंट होता, त्याचं कारण कुणालाच माहिती नाही. लोकशाही दिन होता, पूर्ण अधिकारी वगैरे बसलेले होते, त्यांनी सांगितलं बाबा काय कारण. मी म्हणलं तिथं कन्स्ट्रक्टिव्ह फॉल्ट आहे. मान्य केलं त्यांनी, मी तो रिमूव्ह करेन. दुसऱ्या दिवशी साऱ्या पेपरमध्ये आमची नावं होती, हे आमचं रिकमेंडेशन मागायला गेलं. तर यासाठी मी एवढंच सांगतो जाता जाता की समाजामध्ये कुठं अन्याय होत असेल ना, त्याचाही प्रतिकार करा. आपण फक्त माजी सैनिक आहेत म्हणून माजी सैनिकाचाच नाही, अनेक ठिकाणी अन्याय करतात, त्यांना प्रतिकार करा, संघटित व्हा.
मी जास्त सांगत नाही, एका एका तालुक्यामध्ये जर 50 माजी सैनिक संघटित झाले तर हे जुलमी राजकारणी आणि जुलमी अधिकारी आपल्याला भिले पाहिजेत, त्यांना कसं वागायचं हे कळालं पाहिजे. त्यासाठी संघटनेत आल्यानंतर हे जर आपण कार्यशील बना, एवढंच मी सांगून 2 मिनिटात.
व्यासपीठावर बसलेले आरेकर साहेब, खामकर साहेब, खानोलकर साहेब, चौधरी साहेब यांनी अपार 1 ते 2 वर्षापासून खूप कष्ट घेतले, परंतु काही कारणास्तव परत ते थांबल्या गेले आणि आज त्यांनी परत ही मेहनत घेऊन आपण सर्वांना एकत्र केलेलं आहे. तर याचे कुठेतरी आपल्याला फळ मिळावा ह्या हेतूने प्रत्येकाने एक मनात हे ठेवायला पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचं की समन्वय समितीचा अर्थ हा आहे की आपण जर एकत्र आलो तर जिथे आपल्याला कोणी विचारत नाही तिथे विचारणाला सुरुवात होईल. आणि मागे एक चुकी अशी झाली की ज्यांनी हे संघटन घडून आणलं पण त्यांनी एक प्रामाणिकपणा असा दाखवला की बा आम्ही कोणतेच पदं घेत नाही आणि त्याचा दुसऱ्याने गैरफायदा घेतल्यामुळे आज आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. कदाचित ते जर झालं नसतं तर आतापर्यंत आपलं चांगलाच उदो झाला असता. तर मी एक ही विनंती करेल व्यासपीठावरील महाशयांना की तुम्ही जे कष्ट घेतले तर कोर कमिटीमधून तुम्ही बाहेर पडू नये, कोणाला अधिकार देऊ नये. दुसरी गोष्ट की आपले जर 36 जिल्हे आहेत, 36 जिल्ह्यामधून प्रत्येकी एक एक प्रतिनिधी कमिटीमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून 36 जिल्ह्यामध्ये कामाला चांगल्या प्रकारे सुरुवात होईल. तसेच काही लोकांमुळे जरी लोकांचे मन दुखवले असल्यामुळे आज येण्याला जरा थोडा दुरुपयोग किंवा इच्छा शक्ती होत नाही लोकांची, पण आज इथे जे आलेले माझ्या मते हे सर्व निस्वार्थी आणि लोकांच्या मदतीस करणारेच फक्त इथे आलेले आहे. जे फक्त ज्यांना इन्कम सोर्ससाठी धंदे करतात ते इथे आलेले नाहीये आणि त्यांना हे तोडण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. तर याच्यापुढे ते न होऊ देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि जे दुःखी आहे त्यांचे मन परिवर्तन करायचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करावा, जेणेकरून आपण सक्सेस होऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
समन्वय समिति महाराष्ट्र राज्य आढावा बैठक है ना, ये इसलिए लिया जा रहा है कि हम लोगों में एकता आनी चाहिए. हम जहाँ काम कर रहे हैं, जैसे कोई स्कूल में काम कर रहा है, कोई कहीं फैक्ट्री में काम कर रहा है, वहाँ के सिविल लोगों को भी हमारे साथ जोड़ना चाहिए. हमारे को क्या करना है इसमें, हमारा वोटिंग भी बढ़ाना है, आमदार भेजना है ना हमें अंदर, इसमें मुंबई में आमदार भेजना है. इसीलिए सिविलियन को भी जोड़ना चाहिए। अभी मैं बहुत नया नया हूँ, अभी इसमें 1.5 साल ही हुआ है मेरे को आके, लेकिन अभी स्कूल पे काम कर रहा हूँ। उसमें मैं कम से कम 75 जो पेरेंट्स है उनको जोड़ के रखा है, केवल इसी के लिए, अपने आर्मी वालों को साथ दे। और उनका प्यार भी मेरे को बहुत मिल रहा है, इसलिए सिविलियन को भी जोड़ने से अच्छा रहेगा इसके लिए, है ना? चलो ठीक है, ये दो बात बोल के मैं मेरे दो शब्द समाप्त।
मी एक सांगेन, उठा सैनिकांनो जागे व्हा, उठा सैनिकांनो जागे व्हा, आपापल्या सैनिक संघटनेचा धागा व्हा. झोपायची वेळ नाही, हे एक गरजेचं काम आहे. आपापल्या सैनिक संघटनेचा धागा व्हा आणि पोटे साहेबाच्या मागे खंबीरपणे उभे राहा. फक्त आपल्याला एक गरज आहे, आपण जर सर्वत्र एकत्रित झालोत ना, सारं काही आपोआप भेटेल आपल्याला. फक्त आपल्यामध्येच काय आहे त्यांना सोडून द्या. त्यासाठी जो येत नाही त्यांना पण विनंती करा. आता आम्ही विनंती करू करू करून घेतो, या बाबा आज मिटिंग आहे, आज हे करू, हे ते करू. त्यासाठी काय आपण छोटं उद्या काय हरकत नाही, ते थोडं मन लागू तर. त्यासाठी एकत्रच होऊन आपलं एकत्र झालं की आपलं सर्व काय आपल्याला भेटेल. माझं हे मत आहे. आणि एकमेकाविषयी हा असा करतो, तो तसा करतो, ग्रुपवर टाकणं हे बंद करा. जे कामाचं तेच ग्रुपवर टाकायला. हा, मला काय जास्त बोलायचं नाही. फक्त प्रत्येक संघटनेने आज पहा ना किती लोक पाहिजेत आज, किती लोक पाहिजेत आज पूर्ण बीड जिल्ह्यातले, महाराष्ट्रात भरपूर लोक बघा ना तुम्ही, एका तालुक्याचे लोक नाहीत, नाही एका तालुक्यात लोक आहेत काय असू द्या, पण सारे यायला पाहिजेत ना. पदकारी आले म्हणजे सारे सैनिक बी यायला पाहिजेत ना, संघटना यायला पाहिजे सारे. आमची संघटना अगदी चांगल्यापैकी चालली. आमचे बोलले की आमचे चौघच येत होतो, आम्ही 4-5 जण म्हणले आम्ही बी येतो, चला बाबा म्हणतो तुम्ही चाला. आमची संघटना मस्तपैकी चालू आहे. आमच्या संघटनेत कुठं अडचण नाही गेवराई तालुक्यामध्ये. आमच्या जागेसाठी आम्ही तहसीलदार, आमदार, तुम्हाला सांगतो खासदार, कृषी मंत्री, मुख्यमंत्री यांना पत्र पाठवलं. मुख्यमंत्र्याचं आम्हाला काय लेटर आलं, तुमचं पत्र आम्हाला पोहोचलं. खासदाराकडे गेलो, ते काय म्हणले, साहेब होते आमच्या बरोबर त्यावेळेस, म्हणले मी काय मंत्री आहे का? त्यासाठी आपल्याला एकटी होणं गरजेचं आहे. एकटी होऊन जोपर्यंत आपण एकटी होत नाही, प्रत्येक गली गलीतला खेडेगावातला सैनिक जागा होत नाही, येत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठे काही भेटत नाही. आपण नुसतं म्हणून उपयोग नाही. त्या लोकांना पाहिजे शक्ती प्रदर्शन पाहिजे लोकांना कोणतरी, आणि कुठेतरी जायचं म्हणजे कुणाच तरी आपला आधार बी पाहिजे, त्याशिवाय होऊ शकत नाही. हा, त्यासाठी सर्वांनी एकत्रित राहायचे, मनभेद विसरून जायचा, मतभेद विसरून जा. मनभेद असला तरी सांगावा, तुझं चुकलंय तिथं, तू अशा प्रकारे वाग, तशा प्रकारे वाग, असं करून सारे चांगलं चालवा. चांगले दिवस आहेत आपल्यासाठी. आतापर्यंत आपल्या सैनिकांनी कुठं काही केलेलं नाही, आतापर्यंत कुठं काही झालेलं नाही. त्यासाठी आपण एकत्र होऊन आता कुठंतरी काहीतरी झालंय. आम्हाला साहेब जागा भेटली, आम्हाला कार्यालयाला जागा भेटली आम्हाला.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
हा. आता मीटिंगसाठी आम्हाला एवढा प्रश्न होता, आम्हाला कुठे जागाच नाही. आमदाराला सांगितलं, साहेब आम्ही देशाची सेवा केली, आम्ही आम्हाला 5 फुटाची जागा द्या, 5 फुटाची जागा द्या आम्हाला मिटिंगसाठी आमच्या. त्यांनी सांगितलं, तहसीलदार होते माजी सैनिक, त्यांना म्हटले की बुवा तू बघ जागा आणि घे. ते बी केलं. तो आपलं कोण असतो तो तलाठी, तलाठी माजी सैनिक, त्यांनी जागा बघितली, त्याचे प्रोसिजर दिले, कलेक्टरला पाठवले. फार प्रयत्न केले साहेब आम्ही जागेसाठी, पण आम्हाला नगर परिषदेच्या शिवने आम्हाला जागा दिली, हॉल दिली. आमचा मिटिंगचा प्रश्न मिटला आहे. आम्ही मस्त आहोत, चांगले आहोत. जय हिंद, जय भारत.
आपण ज्या उद्देशासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत की समन्वय समिती याची आपल्याला संघटना तयार करायची आहे. अशी एक या समन्वय समितीचा जो उद्देश आहे तो उद्देश सर्वांना समजणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या माहितीनुसार समन्वय या शब्दाशी अर्थ घ्यायचा असेल तर कोऑर्डिनेटर, इंग्लिश शब्द आहे त्याला कोऑर्डिनेटर, आणि या कोऑर्डिनेटरचा अर्थ जो आहे की जो विविध संघटना आहेत, ज्या विविध संघटना आपापलं टुमकं वाजत फिरतायत, त्या विविध संघटनेने आपल्या सैनिकामध्ये काय फूट पडते, ती फूट पडू नये यासाठी ही समन्वय समिती आपण संघटित करण्याचा हा जो मान्यवरांनी ज्या या ठिकाणी उद्देश, चांगले विचार चांगले आहेत असं मला वाटतं की ज्या संघटना फूट पडल्याने आपल्या समाजामध्ये काय होतं, आपल्या प्रती समाजाची भावना ही जी आहे ती कमी होत चालते. तो उद्देश त्यांचा सफल होऊ नये यासाठी आपण ही समन्वय समिती गठीत करीत आहोत की ज्या विविध संघटना आहेत, असू द्या विविध संघटना, परंतु त्यांच्यामधूनच आपण एक समन्वय समिती स्थापन करायची आणि या समन्वय समितीच्या खाली ह्या विविध संघटना या ठिकाणी कार्यरत असतील असा या मागचा उद्देश असावा असं मला वाटतं. आणि हा जो आपण उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा हा सुरुवात या ठिकाणी इथून केलेली आहे आणि ही जी सुरुवात आहे ही अशीच पुढे चालत राहावा असं मला वाटतं. कारण याच्या बऱ्याच जणांनी सांगितलं की याच्या अगोदर बी प्रयत्न झाले, परंतु ते प्रयत्न काय होतात की पुढे चालत नाहीत, कुणीतरी त्याच्यामध्ये काय होते, मागे मागे पडतात. काहींचा उद्देश वेगळा असतो. या समन्वय समितीमधून काहींना काय वाटत असेल की याच्यामध्ये आपण काहीतरी इन्कम सोर्सेस वाढतोय की काय, किंवा आपला याच्याप्रती काही स्वार्थ आहे की काय, या जर उद्देशाने जर आपण हे पुढं न्यायचं असेल तर हे टिकू शकणार नाही. निस्वार्थीपणाने जर तुम्हाला ही संघटना चालवायची असेल तरच ही टिकू शकते असं मला वाटतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, निस्वार्थीपणाने जो कुणी ह्या संघटनेमध्ये काम करेल त्यांनी निस्वार्थपणाने आधी तुम्ही काम करा, त्याचं संघटन खूप मोठं करा, त्याच्यानंतर त्याचं फळ जे आहे ऑटोमॅटिक आपल्याला भेटेल. परंतु तुम्ही सुरुवात केली आणि त्यामध्ये तुम्ही तुमचा स्वार्थ जर पाहिला तर ते संघटन तिथंच थांबलं जाईल असं मला वाटतं. म्हणून माझा सांगण्याचा एवढाच उद्देश होता की ही जी समन्वय समिती आहे ही आपण या ठिकाणी जे आपण या समन्वय.